काही अशा प्रकारची ही साडी आहे, स्टिकर सोबत चिटपल्लू इथे देण्यात आलेला आहे, याला म्हणतात चिटपल्लू. तर चिटपल्लू सोबतची ही वस्तू आहे आणि साडीचा लुक दाखवू तर वाव, ही आहे आपली एकदम ट्रेडिशनल नऊवारी साडी. पूर्ण नऊवारी साडीचा लुक आहे. जसं आज आपण खणची साडी पाहत होतो की हे जे काउंटर आहे तुम्ही इथे पाहतायत, व्हेरायटी तर तुम्हाला भरपूर मिळतील. तुम्ही इथे पाहतायत एक एक करून पूर्ण हे अजमेरा फॅशनचं काउंटर तुम्हाला मिळतंय. म्हणजे जेव्हाही तुम्ही इन फ्युचर येतात ना तर अशाच वस्तू तुम्हाला मिळतात. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही अजमेरा फॅशनशी जोडून करू शकतात. तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी काय घेऊन आलेली आहे, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आपलं जे ट्रेडिशनल आणि ऑथेंटिक खणाची साडी जी असते ना त्याचे काही रॅन्डम कलेक्शन, म्हणून प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. आता मित्रांनो तुम्हाला फायदा काय मिळतो अजमेरा फॅशनशी जोडण्याचा, सरळ एक मॅन्युफॅक्चररकडून तुम्हाला सगळ्या वस्तू मिळतात, तेही होलसेलमध्ये, तेही कमीत कमी किमतीमध्ये. फक्त आमच्याजवळ वन फोर्टी फाय रुपीजपासून कॉटन सिल्कमध्ये, जे खणची मोस्टली साडीचा कपडा असतो तो कॉटन सिल्क असतो, तर कॉटन सिल्क साडीमध्ये आमच्याजवळ एकशे पंचेचाळीस रुपयापासून सुरुवात आहे. म्हणून जर कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर Ajmera Fashion बेस्ट आहे. चला मित्रांनो जाऊया आपण आपल्या आजच्या व्हिडिओच्या पहिल्या सॅम्पलकडे आणि ते सॅम्पल म्हणजे आता ही पूर्ण खणची साडी आहे मित्रांनो. ही इथे पाहाल ना पूर्ण खण चं काम यावर करण्यात आलेलं आहे. लुक तुम्ही याचा पहा, एकदम ट्रेडिशनल आणि ऑथेंटिक म्हणतो ना, आपल्या आजीबाईंच्याही आजी त्यावेळेच्या ही साडीची जी डिझाईन आहे ना, आपल्या आजींच्या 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 काळातली ही वस्तू आहे, म्हणजे एवढ्या जुन्या काळातली ही वस्तू आहे आणि तरीही त्याचा ट्रेंड ट्रेडिशन अजून सुद्धा चालू आहे आणि कस्टमरची डिमांड यामध्ये खूप सगळी होत असते मित्रांनो. म्हणून जर तुम्हाला कपड्यांचा बिझनेस करायचा असेल सरळ तुम्ही एक मॅन्युफॅक्चरपासून जोडून करू शकतात. मित्रांनो आता मी गोष्ट करू याच्या कटची, तर तुम्हाला पूर्ण सहा तीस मीटरचा कट मिळेल. वस्तू तुम्ही पहा मित्रांनो, एकदम छान असं यामध्ये ग्रीनिश लुक तुम्हाला मिळतोय का? जेव्हा मी साडीची अशी शेड चेंज करते ना, हलकासा ग्रीन तुम्हाला यामध्ये लुक मिळतोय. आणि हे पहा विथ ब्लाऊज पीस आहे, एकदम हॅवी खणाचा ब्लाऊज पीस यामध्येही देण्यात आलेला आहे. मित्रांनो हे एकदम छान पॅटर्न आहे. अशाच प्रकारचे एकदम एक्सक्लुझिव्ह लेटेस्ट कलेक्शन तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये मिळून जातात, तेही कमीत कमी किमतीमध्ये, तेही एक मॅन्युफॅक्चरपासून. म्हणून तुमच्यासाठी ही खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे अजमेरा फॅशनशी जोडून तुमचा बिझनेस करण्याची. तर चला मित्रांनो जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची साडी.
वाव, आता मित्रांनो ह्या साडीची कथा अशी आहे की अगोदरच्या काळात कसं होतं, ह्या साडींना ना खणची साडी एवढी फेमस का होती, कारण की यांना बनवण्याची जी प्रोसेस होती ना ती खूप गुंतवणुकीची होती. आता चला मी तुम्हाला एक्झाम्पल दाखवते. आता ह्या ठिकाणी तुम्ही हा जो इथे फ्लावर पॅटर्न पाहतायत ना, हा पहा, हा धागा ऑरेंज कलरचा जो तुम्हाला इथे दिसतोय ना, ऑरेंज नाही सॉरी चॉकलेटी कलरचा, मेरून कलरचा जो धागा दिसतोय ना, हा धागा तुम्ही इथे पहा, पूर्ण एकच सिंगल धाग्यावर हा वस्तू आहे. याच्या बॅकमध्ये दाखवते, ही पहा, हा जो पूर्ण धागा आहे ना याची फिनिशिंग ओव्हरऑल आहे, म्हणजे हा धागा इथून इथून सुरू होऊन इथे फिनिश होत आहे, then त्याचा अजून वीव करण्यात आलेला आहे, then हा इथे संपत आहे, then अजून वीव आहे ना अजून संपत आहे. ओव्हरऑल काही अशा प्रकारची ही खणची साडीचं काम आहे. बॉर्डर तुम्ही पहा, एकदम ट्रेडिशनल बॉर्डर आहे, एकदम मस्त असं अट्रॅक्टिव्हशी वस्तू आहे. झालरचं कामही यावर करण्यात आलेलं आहे. हे पहा, इथे झालर मिळतंय तुम्हाला. तर मित्रांनो खूप छान हा पॅटर्न मिळतोय. जाऊया पुढे आणि पाहूया पुढची साडी. त्याआधी तुम्हाला एक वस्तू, इम्पॉर्टंट वस्तू तुम्हाला सांगू इच्छित आहे, ती म्हणजे अशी की मित्रांनो तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही, तुम्हाला सेटवाईज वस्तू घ्याव्या लागतील, कारण की तुम्ही only B to B Ajmera फॅशनशी जोडू शकतात, बी टू सी नाही. बी टू बी म्हणजे बिझनेस टू बिझनेस. जर तुम्हाला कपड्यांचा बिझनेस करायचा असेल, टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये ऑन्टरप्रिनरशिप पाहिजे असेल तर तुम्ही बिझनेस करू शकतात. तर चला जाऊया पुढची ट्रेडिशनल साडी. वाव मित्रांनो, आता ही साडी तुम्ही पहा मित्रांनो, यामध्ये तुम्हाला हलकासा ब्लॅकिश, पहिल्या साडीमध्ये आपल्याला ग्रीनिश शेड मिळत होता, यामध्ये हलकासा ब्लॅकिश शेड मिळतोय. आणि मित्रांनो याची बॉर्डर तुम्ही इथे पहा, बॉर्डर ही खूप फाईन मिळते. आणि याचा पल्लूची पॅटर्न तुम्ही इथे पहा, पल्लू पॅटर्न ही खूप छान ठेवण्यात आलेली आहे. मित्रांनो माझ्या बॅकग्राऊंडमध्ये तुम्ही इथे पाहत आहेत लाईव्ह पर्चेसिंग चालू आहे. आमच्या ह्या सेल्स गर्ल आहेत, ते तुमच्या ज म्हणजे आमचे कस्टमर आहेत आणि यांना ही गोष्ट सगळं समजवत आहेत, कशा प्रकारच्या वस्तू आहेत, त्यांची ब्रीफिंग घेण्यात येत आहेत आणि आता त्यांना एक एक करून सगळ्या वस्तू सेल केल्या जातील आणि त्यासोबत दिली जाईल नॉलेज. हो मित्रांनो, जर बिझनेस करायचा आहे, कशा प्रकारच्या वस्तू, आमच्या इथे ना सेल्समॅनला ट्रेन केलं जातं, म्हणजे की कपडा कोणता आहे, डिझाईन कोणती आहे, कपड्याची हिस्ट्री कशी होती, तर ते तुम्हाला सांगण्यासाठी इझी पडतं. जे तुमच्याजवळ जे नॉलेज नाही आहे ना, ते नॉलेज आमचे सेल्समॅन तुम्हाला इथून प्रोव्हाइड करत असतात. तर चला मित्रांनो पाहूया पुढची साडी. तर ही पहा मित्रांनो, तुम्हाला याचा एकदम छान असा वेगळा वीव यामध्ये दिसतोय, म्हणजे फ्लावर मोटिव्ह वीव आणि त्यामध्ये हलकासा पोलका डॉट्स तुम्हाला मिळत आहेत. आणि याची बॉर्डर पहा मित्रांनो, फ्रंट आणि बॅक दोघं बॉर्डर इथे सेम आहेत. कलर कॉम्बिनेशन ही खूप छान करण्यात आलेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवू इच्छित आहे सेट कसा असतो. आता इथे पाहतायत तुम्ही, हा पूर्ण सेट मिळतोय, एक दोन तीन चार पाच, पाच पीसेसचा हा जर सेट मिळतोय तर त्यामध्ये तुम्ही पाहाल पाचचे पाच कलर वेगळे आहेत. त्यामधले जे पॅटर्न आहेत ना हे बाकी सेम आहेत ह्या कॅटलॉगमध्ये, कारण की ही खणची ट्रेडिशनल साडी आहे आणि एक डिझाईनमध्ये कलर अवेलेबल तुमच्यासाठी करण्यात आलेले आहेत, म्हणून हे तुमच्या कस्टमरसाठी सोपं की त्यांच्याजवळ कलर चार्टचे ऑप्शन्स असतील. जाऊया पुढची पॅटर्नकडे आणि ती म्हणजे हा पण पूर्ण तुम्हाला एक सेट मिळतोय मित्रांनो.
तुम्ही इथे पाहतायत हा एक, ही एक साडी, हे तुम्हाला मी कलर चार्ट दाखवत आहे. दोन, हा तीन पीसेसचा सेट मिळतोय. तर तिघं कलर्स तुम्ही पहा मित्रांनो आणि ओव्हरऑल लुक काही अशा प्रकाराचा याचा मिळतो. तर आहे ना छान पीस मित्रांनो. आता तुमच्या मनात प्रश्न असेल मॅम प्राईस काय आहे? मित्रांनो एक्झॅक्ट प्राईस तर मी डिस्क्लोज नाही करणार सोशल मीडियावर, कारण की आमचे जे ऑलरेडी कस्टमर आहेत किंवा जर तुम्हाला या सगळ्या वस्तू ठेवायच्या असतील आणि प्राईस जर मी डिस्क्लोज केली सोशल मीडियावर, याची प्रॉब्लेम तुम्हाला होऊ शकते फ्युचरमध्ये मार्जिन ॲड करण्याच्या वेळेला. म्हणून जर प्राईस जाणायची आहे किंवा ऑनलाईन ऑर्डर करायचं आहे किंवा तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचा प्रश्न आहे, तुम्ही स्क्रीनवर नंबर पाहत आहे तिथे तुम्ही Call करू शकतात किंवा मेसेज करू शकतात. पुढची सगळी माहिती तुम्हाला तिथे दिली जाईल. तर मित्रांनो व्हेरायटीज तर तुम्हाला आमच्या इथे खूप सगळ्या मिळतील. चला मित्रांनो मी तुम्हाला थोडं दाखवते हे काउंटर व्हिजिट कसं असतं, म्हणजे की काउंटरमध्ये व्हेरायटी कशी आहे. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की हे जे काउंटर आहे तुम्ही इथे पाहतायत, व्हेरायटी तर तुम्हाला भरपूर मिळतील. तुम्ही इथे पाहतायत एक एक करून पूर्ण हे Ajmera Fashionचं काउंटर तुम्हाला मिळते. म्हणजे जेव्हाही तुम्ही इन फ्युचर येतात ना तर अशाच वस्तू तुम्हाला मिळतात. तर मेंटेन कसं केलेलं असतं तर तुम्ही इथे पाहाल तर हे पूर्ण असे सेट असतात, सेट वाईज वस्तू असतात. आता ही एक साडी, हे रॅन्डम सेट तुम्हाला मी दाखवत आहे, तोही चार पीसेसचा सेट आहे. कलर चार्टची गोष्ट करू मित्रांनो तर तुम्ही इथे पाहाल जर तुम्हाला वेगवेगळ्या कलर्समध्ये वस्तू अवेलेबल हव्या असतील तरीही इथे होत होत असतं. आता पुढची जी साडी मी तुम्हाला इथे दाखवू इच्छित आहे ना ती म्हणजे की ही माझ्या हातात आलेली आहे आपली एकदम ट्रेडिशनल साडी, ती आहे नऊवारी साडी. तर मला कलर आवडतोय यामध्ये तुम्हाला दाखवायला पिवळा, पिवळा कलर जर आपण पाहूया. आता ही नऊवार यावर लिहिलेलं आहे म्हणजे नाईन यार्डची आहे. नाव तुम्हाला कसं मिळतं, डी बी यू मंगल कलश. पाच पीसेसचा सेट मिळतो, म्हणजे हा पाच कलर तुम्हाला यामध्ये वेगळे मिळतील. आणि काही अशा प्रकारची ही साडी आहे, स्टिकरसोबत चिटपल्लू इथे देण्यात आलेला आहे, याला म्हणतात चिटपल्लू. तर चिटपल्लू सोबतची ही वस्तू आहे. आणि साडीचा लुक दाखवू तर वाव, ही आहे आपली एकदम ट्रेडिशनल नऊवारी साडी. पुन्हा नऊवारी साडीचा लुक आहे. जसं आज आपण खणची साडी पाहत होतो तर एक सॅम्पल मला दाखवायचं वाटलं तुम्हाला नऊवारीचं, तर ही आहे नऊवारी साडीची डिझाईन. तर मित्रांनो कलेक्शन तर खूप सगळं आहे, पण एकाच व्हिडिओत सगळं दाखवणं पॉसिबल नसतं. म्हणून जर तुम्हाला अजून कलेक्शन पाहायचं असेल किंवा तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचा प्रश्न आहे, तुम्ही काय करू शकतात, स्क्रीनवर नंबर दिलेले आहे तिथे Call करा किंवा मेसेज करा किंवा तुम्ही कोणतीही वस्तू ऑनलाईन पण ऑर्डर करू शकतात. तर मित्रांनो हा होता आपला आजचा व्हिडिओ ऑन खन साडीज आणि मी तुम्हाला एक पैठणीही दाखवली. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका जर तुम्हाला तुमचा बिझनेस करायचा असेल कपड्यांचा. तर मित्रांनो मी आहे वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.